Hi hello good morning, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या रसिका व्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope सगळे मस्त आणि मजेत असाल आणि असेच माझे व्हिडिओ बघत असाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि संध्याकाळचा व्लॉग घेतलेला आहे मी हा. आणि व्लॉग सकाळीच येणार होता, बट येता येता संध्याकाळ झाली. सो चला तर मग संध्याकाळी मी चाय ठेवलेला आहे. सगळ्यात पहिले तर चाय पिल्याशिवाय फ्रेश वाटत नाही. जी काही थकान असते दिवसभराची, झोप डोळ्यावर असते, ती थोडंसं चाय पिल्याने फ्रेश वाटतं, मन एकदम प्रसन्न होतं. आणि ॲक्च्युली चाय पिणं एवढं चांगलं नाही आहे आपल्या हेल्थसाठी, बट जर आपल्याला एक मेंटली फ्रेश व्हायचं असेल ना तर चाय हा प्यायलाच पाहिजे. सो कधीतरी चाय, कधीतरी कॉफी असं घेऊन आपण आपल्या जो दिवसाची सुरुवात, सकाळची सुरुवात, संध्याकाळची सुरुवात ही करतोच असतो. प्रत्येकाला अशी सवय असते, तशी मला पण आहे. आणि आणि आपण तर हाऊसवाईफ आहे आणि आपल्या मागं एवढी जी कामं असतात ना, किती कामं असले तरी डोळ्यावर एवढी झोप असते ना, असं वाटतं आता नको करूया, नंतर करूया, नंतर करूया. असं करता करता ते काम कधीतरी राहतं, नाहीतर हे काम करायला जातो आणि दुसरंच काम होतं. असं तर माझ्यासोबत खूप जास्त होतं. त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की उठल्यानंतर एक कप चाय प्यावं आणि मग आपल्या कामाला सुरुवात करावी. सो असा होता सुरुवात झाला माझा असा व्लॉग. पाठीमागचा व्लॉग खूपच लेट आला होता, तरी सर्वांनी बघितला, त्याला छान प्रतिसाद दिला. Thank you so much guys. माझा जरा व्हिडिओज लेट येत आहेत, पण येत आहेत, तुम्ही नक्की बघा. डेली व्लॉगिंगचेच व्हिडिओ टाकत आहे मी सध्या तरी, तर असेच तुम्ही माझे व्हिडिओज बघत राहा. काय आहे ना की तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, जर आपण एखाद्या गोष्टीत आपण काम करायला जर उतरलो आणि ती गोष्ट आपण अर्ध्यातच सोडली तर आपलं किती नुकसान असतं. तर लास्टपर्यंत कोणत्याही गोष्टीचा प्रयत्न करायचा अशी जिद्द जर डोक्यात आपल्या असेल ना तर आपलं सक्सेस कुठे नसतं. ही गोष्ट चांगली आहे, माझ्या मनाला माहिती आहे मला. त्याच्यामुळे किती जरी मी थकली तरी मला जे करायचं आहे ना ते मी करणारच, असा ध्येय असतं माझं. सो व्हिडिओ दोन दिवसानंतर ना मी टाकणार होती, बट नाही, व्हिडिओ मी तरीही टाकला आज. आणि आज हा बघा जैनेश दिवसभर मस्त दिवसभर मस्ती करतो आणि संध्याकाळ झाली की त्याला अशी जी झोप येते. आणि मग संध्याकाळी झोपला तर तो रात्रीचा सात आठ वाजता उठतो आणि एवढं लेट उठल्याने त्याला पुन्हा रात्री उशिरा झोपतो आणि उशिरा झोपला सकाळी त्याला उठायला होत नाही मग स्कूलला जाताना. असं होतं मुलांचंच तर मुलांचंच नाही, सगळ्यांचंच असं होतं. जर दुपारी लेटपर्यंत झोपलो तर रात्री झोप लागत नाही आणि सकाळी लवकर उठावं लागतं. आणि मी तर एनी टाईम सकाळी लवकरच उठत असते, मला लवकरच उठावं लागतं. दिवस असो या रात्र असो, आपल्याला कामं हे पाठी लागलेलेच असतात.
आणि मी तर सततच लवकर उठत असते आणि मी जर लेट उठली तर समजा माझी सगळी कामं झिरो, त्या दिवशी माझं एकही काम होणार नाही असं असतं. त्यामुळे मला तर असं वाटतं की वेळेवर झोपावं, पण कधी वेळेवर झोपायला भेटतच नाही. कारण रात्रीही मी विचार करते सगळं काही काम झाल्यानंतर ना माझे लेक्चर अटेंड करेन, जे माझे रेकॉर्डिंग व्हिडिओ मी लाईव्ह अटेंड नाही केले तर रेकॉर्डिंग अटेंड करेन. पण काय होतं ना, जेवल्यानंतर एक वेगळीच धुंदी असते डोक्यावरती, झोप आलेली असते. सो त्या झोपेमध्ये सगळं काही जातं माझं. आणि हे संध्याकाळी नाश्त्यासाठी शेवपुरी आणली होती पप्पांनी आणि मी बनवलेलं आहे मस्त मालवणी घाटी मसाल्यामध्ये. आणि घाटी मसाला आणि मालवणी मसाला दोन्ही मिक्स करून मी भरलेलं वांगं बनवलं आज. आणि डाळ भात चपाती. जास्त काही मी आज बनवलं नाही, नाही तर हर मंगळवारी माझं काही ना काहीतरी स्पेशल असतं. मी ऑलरेडी खूप म्हणजे असं थकली होती, मला एकदम विकनेससारखं वाटत होतं, त्याच्यामुळे आज काही मी बनवलं नाही. ॲक्च्युली व्लॉगही येणार नव्हता, बट तरी आज व्लॉग हा टाकला. बाय the way guys, तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगत जा. आणि तुम्ही कशा प्रकारे वांग्याची भाजी बनवता? मला तर ही अशीच येते, म्हणजे ही वाली भाजी जास्त म्हणजे आवडते, जी भरून आपण बनवतो वांगे तसे. वांगे बटाटे एवढे काही म्हणजे नाही आवडत मला, बट भरलेले वांगे असे सुके एकदम खूप
असे छान लागतात, मला असे आवडतात. आमच्याकडे असेच बनवतात घाटी पद्धतीने किंवा मालवणी पद्धतीने. माझ्या मम्मीकडे असेच बनवतात. काही काही जण खारी वांगे बनवतात, काही काही जणांकडं म्हणजे आपण जसे चार भाग बनवतो आणि त्याच्यानंतर त्याच्यात मसाला टाकून तशी वांगी बनवतात. खूप सारे वेगवेगळ्या प्रकारे भाजी वांग्याची भाजी बनवली जाते, कारण विदर्भामध्ये आणि सगळीकडेच म्हणजे वांगी कशी ना वेगवेगळ्या सफेद वांगे असतात, त्याच्यानंतर पर्पल कलरचे असतात वांगे, मोठे वांगे असतात जे भरलेले वांगे भरून बनवतात, सॉरी भरता बनवतात वांग्याचा. त्याचंही मी तुम्हाला एकदा दाखवेल. भरत्याची वांगी पण असतात, ते पण आम्ही बनवतो, खूप छान असतात. आणि आता माझं झालेलं आहे, भाजी बनवून झालेली आहे, डाळ बनवून झालेली आहे, बनवायच्या आहेत मला आता चपात्या. मी जराशी किचन क्लीन करून घेते, कारण खूपच पसारा झाला आहे किचनवरती. आणि जराशी क्लीन असेल तर कामं पण आपली व्यवस्थित होतात. आणि माझा हा तसाच हा चालूच असतो संध्याकाळचा, की एक झालं की एक काम, एक झालं की एक काम, आणि आपल्या मागं ही कामं चालूच असतात. सो असंच माझा व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि नेहमीप्रमाणे आपण घेतलेला आहे महिन्याचा किराणा भरायला आणि खूपच लेट झाला यावेळेस पण, नाहीतर मी महिन्याच्या ट्वेंटी फाय डेट असते तेव्हा भरायला घेते नेक्स्ट दुसऱ्या महिन्याच्या. तर आता दुसरा महिना लागून त्याची चार पाच तारीख आली तरी पण माझं भरलं नव्हतं मी. आणि ह्यावेळेस सामानही जास्त होतं, कारण गणपतीचंही सामान याच्यामध्ये टाकायचं होतं. सो मी भरून घेतले. सो मैत्रिणींनो, आजचा व्लॉग एवढाच होता. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.